फास्टर फेणेची काश्मिरी करामत भा. रा. भागवत. प्रकरण पाच. थोडी मिठाई थोडी पिटाई. तुला लागलं का रे अन्वर? No sir. तुमने कमाल की फास्टर फेणे. छोड दो. असे म्हणत बन्याने आपले चिंब झालेले कपडे अंगावरच पिळले. च्याह, तो वैतागाने म्हणाला. ही पंचाईत आली. ओल्या कपड्यांनी का चौकीवर जायचं? आणि आदमपुरा तसा जवळही नाही म्हणतोस. मला एक आयडिया सुचलीय, अन्वर म्हणाला. त्या समोरच्या हाऊसबोटीत माझा एक दोस्त राहतो. त्याच्याकडे कोरडे कपडे मिळतात का पाहूया. फास्टर फेणेने एक धावती नजर त्या हाऊसबोटीकडे फेकली अन पुन्हा मागे वळून पाहिले. शिकाऱ्याचा सत्यानाश झाल्यावर नदीत फेकले गेलेले त्यांचे शत्रू झपाट्याने हात मारीत किनाऱ्याकडे येत होते. त्यांच्याशी मारामारीचा प्रसंग यापूर्वी मारामारीचा प्रसंग येण्यापूर्वी तिथून पळ काढण्याची जरुरी होती. चल, तो म्हणाला आणि ते दोघेही हाऊसबोटीकडे पळाले. सुदैवाने अन्वरचा मित्र घरीच होता. त्याने कोरडे कपडेही ताबडतोब दिले. पण ते होते त्याचे स्वतःचे आणि तो होता एक रोडका पोर. त्याची एक सदरा पॅन्ट बन्याच्या अंगाला फिट्ट बसली. पण अन्वर अंमळ जाडजूड शरीराचा. त्याच्या अंगात हे कपडे शिरणेच शक्य नव्हते. तुझ्या बाबांचे नाहीत? अन्वरने घाईघाईने विचारले. ते होतील मला. बाबा ते कपडे मैं बाबा के कपडे मैं नहीं दूंगा. तो रागावेल. उडत गेलास. मग काय करायचं बन्या आता? काही नाही. शिंप्याने हे कपडे मुळी माझ्यासाठीच शिवलेले आहेत. खुशीत आलेला बन्या कॉलर ताठ करीत म्हणाला. तेव्हा तुझं काम आता मीच करतो. तो फोटो आण इकडे. आदमपुऱ्याला मीच जातो. फास्टर फेणेचे म्हणणे बिलकुल चुकीचे नव्हते. त्याला मिळालेला सदरा त्याच्या मापाचा तर होताच, पण त्याचे डिझाईनसुद्धा बन्याच्या आवडीचे होते. चौकड्या चौकड्याचे. माझ्याऐवजी तूच थांब आता इथं ओल्या कपड्यानिशी, त्याने अन्वरला सांगितले आणि फोटोंचे ओले पाकीट सदऱ्याच्या टोकाने पुसून आपल्या खिशात ठेवले. मला कसं जायचं ते सांग थोडक्यात. अन्वर त्याला पत्ता समजावून सांगत असता बन्याचे लक्ष सारखे खिडकीबाहेर लागले होते. आपले दुश्मन किनाऱ्याला लागले, तू आता इथंच लपून बसतोस का?
मुळीच नाही, अन्वर म्हणाला. उलट मी आता लोक जमा करतो. त्यांना यांच्या कारवाया समजावून देतो आणि चांगलं कांडात काढतो त्या बदमाशांचं. काय वाटेल ते कर, पण सांभाळून राहा. असे म्हणून फास्टर फेणे बोटीबाहेर सटकला आणि अन्वरने दाखवून दिलेल्या वाटेवरून पळत सुटला. लवकरच किनाऱ्याची झाडी पार करून तो एका लहानशा रस्त्याला लागला. अन्वरने सांगितल्याप्रमाणे तो उजवीकडे वळला. रस्त्यावरून फर्लांगभर पळून झाल्यावर पुन्हा झेलम नदीचे वळण घेऊन आलेले पात्र लागले. नदीच्या पलीकडे घरांची अमळ दाटी दिसत होती. तिकडेच कुठेतरी आदमपुरा होता. पण आता नदी ओलांडण्यासाठी पोहण्याची जरुरी नव्हती, कारण ही सडक पक्क्या पुलावरून पलीकडे गेली होती. बन्या उर्फ फास्टर फेणे पळत राहिला. थंडी चांगली पडली असूनही त्यांच्या त्याच्या अंगातून आता घामाच्या धारा वाहत होत्या. पूल ओलांडून जवळजवळ अर्धा मैल धावल्यावर तो धापा टाकीत उभा राहिला. या ठिकाणी रस्त्याला दोन फाटे फुटले होते. त्यातल्या कुठल्या वाटेने जायचे हे त्याच्या ध्यानात येईना. इथे माणसांचा बराच वावर होता. त्यातच इस्त्रीच्या कपड्यातला एक मनुष्य समोरून जात असलेला त्याला दिसला. त्यालाच विचारावे असे ठरवून बन्याने हाक मारली, मिस्टर, आदमपुरा पोलीस चौकी? बन्या बोलता बोलता थबकला. त्या माणसाने थांबून मागे पाहिले होते आणि त्याचा चेहरा पाहताक्षणी बन्या चमकला होता. क्यों, क्या हो गया? किधर जाना है तुम्हें? त्याच्या प्रश्नाकडे बन्याचे आता लक्ष नव्हते. त्याने खिशातून तो लिफाफा लगबगीने काढला होता अन डोळे वटारून एकदा त्या फोटोकडे नि एकदा त्या माणसाच्या चेहऱ्याकडे पाहिले होते. शंकाच नको. एकदम सेम. तोच उभट तरतरीत चेहरा, तशीच मिशी, तसेच किरकोळ टक्कल, तसेच पाणीदार भेदक डोळे. बन्याने एकदम पुढे होऊन त्या तरुणाचा बाहू पकडला आणि इकडे तिकडे पाहत त्याला हलक्या आवाजात म्हटले, साहेब, आपण आपका जी खतरे में है. जी? माझं ऐका साहेब तुम्ही. आपले प्राण खरोखरच भयंकर संकटात आहेत. हूं. तो गृहस्थ आता हनुवटीवरून हात फिरवीत रोखलेल्या मिस्किल नजरेने या आगाऊ मुलाकडे पाहत होता. बन्याच्या लक्षात आले की याचा आपल्यावर विश्वास बसत नाही. आपण काहीतरी मिस्चीफ करीत आहोत अशी त्याची समजूत झालेली असावी. पण मग बन्याच्या हातातला फोटो त्याने पाहिला अन आश्चर्याने विचारले, "यह कैसा मिला तुम्हें?" "सांगतो." असे म्हणून बन्याने भराभर शक्य तेवढ्या थोड्या शब्दात त्या तरुणाला एकंदर हकीकत सांगितली. ती ऐकल्यावर मात्र त्याचा नूर एकदम बदलला. त्याने भुवई आक्रसून बन्याकडे पाहिले. "बराच हुशार लडका दिसतोय तू. तुझं नाव? बनेश उर्फ फास्टर फेणे. बॉम्बगोळ्यासारखे ते नाव बन्याने त्याच्या कानांवर फेकले. पण त्याचा परिणाम पाहण्यासाठी तो थांबला नाही. घाईघाईने तो पुढे म्हणाला, "आपका फोटो लीजिए और अब क्या करना है बोलिए, मैं आपके साथ हूँ." त्याच्या या ऐटबाज आश्वासनाचे त्या तरुणाने हसून पाठ थोपटीत स्वागत केले. "Thank you," तो म्हणाला. "मेरा नाम डिटेक्टिव्ह मन्सूर है." आणि मग काही क्षण स्वतःशीच विचार केल्यानंतर त्याने सांगितले, "Now for our plan. असं करूया, मी तुझा काका आहे असं समज. तू माझा मुंबईचा पुतण्या माझ्याकडे आलेला आहेस. चल त्या गल्लीत शहा स्वीट मार्ट पाटी दिसते ना, तिथं जाऊया. तुझे मिठाई खिलाऊंगा. टॉक! फास्टर फेणे उद्गारला. I mean thank you. मेरे पेट में कौवे काव काव कर रहे हैं. डिटेक्टिव्ह मन्सूरने हसून त्याचा हात धरला आणि त्याला मिठाईच्या दुकानात नेले. तिथे पोचण्यापूर्वी एक गोष्ट बन्याच्या ध्यानात आली होती, ती म्हणजे मन्सूर येत असलेला पाहताच दुकानदार जरा सावरून बसला होता. मग त्याने आपल्या दुकानातून एकदा चौफेर नजर फिरवली होती अन खुणेने कुणाला तरी काहीतरी सांगितले होते. आपल्या स्वागताची तयारी होत असावी. मन्सूर बन्याकडे पाहत डोळे मिचकावीत म्हणाला. हा शहा मला चांगला ओळखतो आणि मी त्याला. "आइये आइये साब," दुकानदार अदबीने म्हणाला. "क्या फरमाईश है? कुछ मंगाऊ? लस्सी, मसाला दूध? कुछ नहीं चाहिए, मन्सूर म्हणाला. सहज आलो होतो. आमच्या या पुतण्याला घेऊन मुंबईला असतो. त्याला काश्मीर दाखवतोय. आज अवंतीपूरला नेईन म्हणतो. अवंतीपूर तो बहुत अच्छा प्लेस है और आज मौसम भी अच्छा है. जरूर जाइए. अरे, साहब के लिए सफरचंद का हलवा लाना तो.
दो किलो. ताजा आहे बरं का छोटे दोस्त. ठीक आहे, द्या सफरचंदाचा हलवा. पण दोन किलो नको, अर्धा किलो बस्स झाला. अरे साब, एक किलो आपका और एक किलो मेरी ओर से प्रेझेंट मेरे बंबईवाले दोस्त के लिए. नहीं प्रेझेंट प्रेझेंट नको. मनसूरचा आवाज एकदम कठोर बनला होता. अच्छा, जैसी आपकी मर्जी साब. एक तो एक ही किलो. असे म्हणून सेठजी दुसऱ्या गिऱ्हाईकाकडे वळले. हे गिऱ्हाईक फाटक्या मळक्या कपड्यांतले होते आणि त्याला मिठाई नको होती. मिठाई घेण्याइतके पैसेही त्याच्याजवळ नसणार. त्याला हवी होती नोकरी, काहीतरी रोजगार. नया ब्रिज मालूम है? उधर बांधकाम चालू है, उधर जाना, कुछ काम मिलेगा. बोलता बोलता शेठजी थांबले. काही क्षणच त्यांनी त्या माणसाकडे रोखून पाहिले असावे. त्यांची काही नेत्रपल्लवी झाली की काय नकळे, पण उभ्या असलेल्या बन्याला तरी कसा भास झाला. मग शेठजी म्हणाले, अरे भैया, तू भुकेला दिसतोस. आत जा, तुला आमचा माणूस काहीतरी खायला देईल. आणि त्यानंतर अशीच तीन चार माणसे आली. त्यांनाही काम हवे होते. शेठजींनी त्यांनाही पुलाचीच वाट दाखवली आणि काहीतरी चाऊमाऊ करण्यासाठी म्हणून हात आत पाठवले. देख भाई, सेठजी कितने उदार है, कोणीतरी बोलले. फास्टर फेणेची ही टेहळणी चालू असता मनसूर बाजूला उभा राहून कोणाशी तरी गप्पा मारीत होता. पण त्याचीही चलाख नजर चोफेर फिरत होती. शेठजी, मी जरा फोन करू? मध्येच त्याने दुकानदाराला विचारले. जरूर जरूर, शेठजी आपल्या नेहमीच्या धूर्त लाचारीने म्हणाले. अरे साब, यह दुकान ही आपकी है, फोन की क्या बात. मनसूरने फोन उचलला आणि बातचीत केली. शेठजींचा गिऱ्हाईकाशी व्यवहार चालूच होता, पण त्यांचे तरबेज कान एकीकडे मनसूरचे बोलणे ऐकत होते. हां, आता मी बघतोय. हां, आता मी बोलतोय शहाच्या दुकानातून. हो हो, इथंच. Balushahi? About two dozen. Very good. मी चाललोय बनेशला घेऊन अवंतीपूरला. Yes, Avantipur, great place. मनसूरने फोन खाली ठेवून शेठजींना म्हटले, दोन डझन बालुशाही पण द्यायला सांगितलीय आमच्या घरनं. जरूर जरूर. लवकर मिठाईच्या पुड्या बांधून झाल्या. मनसूरने त्या घेतल्या, पैसे चुकते केले आणि शेठजींचे फार फार आभार मानून त्यांच्या वायफळ बडबडीकडे हसून दुर्लक्ष करीत तो बन्याला घेऊन बाहेर पडला.
चल लवकर. बन्याचा हात धरून तो लगबगीने निघाला. रस्त्याच्या कोपऱ्यावर जाताच नाक्यावरच्या हवालदाराला त्याने हाक मारली. तो येऊन सलाम करून उभा राहिला. फास्टर फेणे हे सर्व आश्चर्याने पाहात होता. त्याने आता हळूच विचारले, काहीतरी काळंबेरं आहे तिथे. निश्चित. निश्चित. आता कळेलच. हे शहाचं दुकान फार दिवस आमच्या ब्लॅकलिस्टवर आहे. तिथे काही ना काही राष्ट्रद्रोही कारवाया चालू असतात अशी आम्हाला शंका आहे. आतापर्यंत जवळजवळ सात बेकार लोकांना त्याने नव्या पुलाकडे धाडलं. ते ठीक आहे म्हणा, नवा पूल बांधण्याचं काम चालू आहेच. पण मला शंका आहे ती यांच्या माणसांबद्दल. यातले सारेच नग स्थानिक वाटत नाहीत. परगावचे असतील. सर्वांना आत धाडलन त्याने काहीतरी खायला. कुणीतरी बोलत होतं. भलता उदार आहे हा शेटजी. बोडक्याचा उदार, मनसूर म्हणाला. पक्का चिकट आहे. म्हणूनच मला जास्त शंका आली. एव्हाना हवालदार येऊन सलाम करून उभा राहिला होता. इतक्यात मघाच्या त्या बेकार इसमातले तिघेजण दुकानाबाहेर पडताना दिसले. प्रत्येकाच्या हातात छोटी पिशवी होती. मनसूरने हवालदाराला खूण केली. ते तिघे जवळ येताच हवालदाराने त्यांना हटकले, क्या है थैली में? ते इसम गांगरले. चाचरत चाचरत एकाने उत्तर दिले, ख ख. खाने की चीज साब. खाने की? हवालदाराने एकदम पिशवीत हात घातला अन एक पुरचुंडी बाहेर काढली. क्या है इसमें? म्हणत त्याने पुडी उघडली. सब्जी का मसाला तो नहीं? हवालदाराने हे विचारताना मनसूर साहेबांकडे पाहात डोळे मिचकावले होते. तो कसला मसाला होता हे सांगायला कुणी तज्ज्ञ नको होता. ती होती सुरुंगाची दारू. हवालदाराने आता त्या इसमाच्या एक श्रीमुखात भिडकावली. गिरफ्तार करना इनको, डिटेक्टिव्ह मनसूर म्हणाला. आणि हवालदार, ते दोघे कॉन्स्टेबल येतायत त्यांनाही बोलावून घ्या आणि इथे आडोशाला उभे राहा. दुकानाबाहेर पडणाऱ्या प्रत्येक संशयित इसमाला अटक करा. दंड वापरा. दंडा वापरा. हातकड्या घाला. काहीही. मी मगाशी शहाच्या दुकानावर रेड घालायला सांगितलंच आहे. अर्ध्या तासात आपली गाडी येईल. दरम्यान मला नव्या पुलाकडे पळणं भाग आहे. ओके?
हवालदाराने सलाम केला आणि मन्सूरसाहेब फास्टर फेणेचा हात धरून मोठ्या रस्त्याने तडक पुलाकडे निघाले. बुचकळ्यात पडलेला फास्टर फेणे म्हणाला, दुकानावर छापा घालायला कधी सांगितलंत तुम्ही? मगाशी फोन नाही का केला? फोन? शहाच्याच फोनवर? अरे, सांकेतिक फोन होता तो. अवंतीपूर हे आमच्या भाषेत नव्या पुलाचं नाव आहे. दोन dozen balushahis are an equal number of policemen. पण चल, we must be quick. हे ऐकून फास्टर फेणे जितका चकित तितकाच प्रसन्न झाला होता. पण काही बोलायला आता वेळ होता कुठे? मन्सूरचाचाने त्याचा हात धरून त्याला जवळजवळ ओढत चालवले होते आणि त्यामुळे धावण्याबद्दल प्रसिद्ध असलेल्या फास्टर फेणेचीसुद्धा तिरपीट उडाली होती. पण सकाळपासून बन्याच्या तंगड्यांना केवढा ताण पडला होता हे ध्यानात घेतलेत तर तुम्ही त्याची या फजितीबद्दल चेष्टा करणार नाही. प्रकरण पाच येथे समाप्त. फास्टर फेणेची काश्मिरी करामत भा. रा. भागवत.